हॅलो हॅलो, आपली लिस्ट आलेली आहे BMS BHMSची. ओके, BUMSची सुद्धा. सो टोटल 7 कॉलेजेस ॲड झालेत Cap 3मध्ये. तेजस धुमाळ, येस, BMSला मिळू शकतं. स्ट्रे वॅकन्सीमध्ये चान्सेस आहेत. तुम्ही Choice filling प्रॉपर केली तर मिळेल नक्कीच. येस, पारस भिसे, तुम्हाला पण BHMS मिळेल. हॅलो हॅलो सखी, थोडं लास्ट राऊंडपर्यंत ट्राय करावं लागेल BMSसाठी. स्मितल पाटील, येस, BMS मिळेल. Cap 3मध्ये पण मिळू शकतं. Choice filling जर प्रॉपर केली तर मिळेल नक्की. नहीं, तहजीब सय्यद, BMS के लिए चान्स तो नहीं है. म्हणजे stray vacancy 5, stray vacancy 7 तेव्हा मिळेल लास्ट म्हणजे. श्रीनिवास वासुळकर सर, तुम्हाला त्याच्यासाठी Choice filling घ्यावी लागेल. तुम्हाला त्याच्यात आम्ही सांगून देऊ की कोणतं मिळेल किंवा YMT मिळेल की नाही, राईट. शिवप्रसाद सर, तुम्हाला cutoff तर तो येईल त्याचा video specially. Okay. Yes, Balaji Dahiphade sir, तुम्हाला चांगलं बेस्ट कॉलेज मिळू शकलं असतं Cap 2मध्ये सुद्धा. तुम्ही Choice फिलिंगमध्ये चूक केली असणार आहे 100%.
AIQचं फिक्स नसतं, कारण AIQमध्ये काही काही कॉलेज स्कॉलरशिप बेनिफिट देत नाही कधी कधी. ठीक आहे. हो, मिळेल ना. वैभव चित्ते, येस, मिळेल, नक्की मिळेल. तुमच्या चॉईस फिलिंगवर डिपेंड आहे की तुम्ही कशी Choice filling करताय आणि म्हणून तुम्हाला ते कॉलेज मिळते. हो, न्यू कॉलेज मी लिस्ट टाकते आता. जस्ट मी काढलेत की कोणते कोणते न्यू कॉलेजेस आहेत. ठीक आहे. मी त्याच्यामधले मागच्या वर्षीचे काही असतील, ओके, आणि जे आज याच वर्षी न्यू आलेत, सो ते असे मी त्याची एक प्रॉपर लिस्ट बनवून मी ग्रुपवर टाकणार आहे सर. ठीक आहे. IQमधून 29-30 पर्यंत जाऊ शकतो बजेट 5 वर्षांचं. ठीक आहे. येस, शिवप्रसाद शृंगारे सर, तुम्हाला मिळू शकतं 100%, बट त्याच्यामध्ये तुम्हाला स्कॉलरशिप बेनिफिट काही काहीच कॉलेज देतात, सो ते तुम्हाला बघावं लागेल. पण तुम्हाला स्टेटमध्ये पण मिळालं असतं Cap 3मध्ये. बळीराम चौधरी सर, ते तर तुमच्या चॉईस फिलिंगवर डिपेंड आहे आणि मेरिटवर डिपेंड आहे की तुम्हाला BMS government मिळेल का. येस, ऋषिकेश खोलासे सर, येस, 100% मिळेल तुम्हाला BMS cap 3मध्येच, पण ते डिपेंड करतं तुमची Choice filling. ठीक आहे. मग जर तुम्ही Choice filling प्रॉपर केली तर तुम्हाला नक्कीच मिळेल, पण मग तुम्ही त्याच्यात काही गडबड केली तर नाही मिळणार तुम्हाला. ऋषिकेश सर. सुलेमान शेख ही आपको पुणे में आपको ट्राई करना पड़ेगा, ठीक है. पुणे का फिर प्रॉपर पुणे में नहीं मिलेगा, उसके आसपास में फिर मिल सकता है मे बी. वो भी आपकी Choice filling पे डिपेंड करता है.
सूर्यकांत बोंडगे सर, तुम्हाला त्याच्यासाठी Choice filling घ्यावी लागेल. तुम्हाला कोणते कॉलेज मिळेल हे तुम्हाला माहीत करायचं असेल तर. Okay. Hello hello. Takshak Shrirame, yes. हो, मिळेल ना मॅम, सॉरी, मिळेल ना. मी अपडेटेड लिस्ट टाकून देईल. ठीक आहे. चंद्रकांत कुटे सर, येस, तुम्हाला 100% मिळेल कॉलेज, बट तुमची Choice filling प्रॉपर पाहिजे, सिक्वेन्स प्रॉपर पाहिजे चॉईस फिलिंगचा. ठीक आहे. कारण आता बघा, Cap 3मध्ये तुम्हाला जे कॉलेज मिळेल ते तुम्हाला घ्यावंच लागेल काहीही करून. तुम्ही त्याला जर कॅन्सल केलं तर तुम्ही डायरेक्ट counseling प्रोसेसच्या बाहेरून जाणार. सो तुम्ही अशी लिस्ट बनवा की तुम्हाला जे कॉलेज पाहिजे ते मिळेल. ठीक आहे, किंवा एखादं चांगलं कॉलेजही मिळेल.
Hello hello. हो, नीट क्रॅकर 180वर BHMSचे चान्सेस आहेत, बट अंटिल अनलेस तुमची Choice filling प्रॉपर असली तरच. शरद पाटील, तुम्हाला पण BMS मिळायला पाहिजे होतं कॅप 2मध्येच, पण आता कॅप 3मध्ये ॲटलिस्ट चांगली Choice filling करा. ठीक आहे. बघा, ज्यांना ज्यांना Choice filling करायची असेल चांगली, ठीक आहे, प्रॉपर चांगलं कॉलेज पाहिजे असेल, त्यांनी मला मेसेज करू शकता. पेड Choice filling आहे आपल्याकडे अवेलेबल. सो 7219592065 नंबर आहे कमेंट सेक्शनमध्ये पिन केलेला, तिथे मेसेज करा व्हॉट्सॲपवर, तुम्हाला लिस्ट बनवून मिळून जाईल. ठीक आहे. येस, प्रकाश कवाळे सर, तुम्हाला पण मिळेल BMS, तुमची Choice filling फक्त प्रॉपर पाहिजे. ठीक आहे. येस यशस्वी, 100% मिळेल, बट तुमची Choice filling प्रॉपर पाहिजे तेवढी. ठीक आहे.
Hello, hello. Okay. Yes, NEET aspirant, yes. हो, मॅनेजमेंटमधून मिळेल BAMS 100%. But कमी फीजवाले पाहिजे असेल मग त्याच्यासाठी तुम्हाला counseling घेऊ शकता तुम्ही. नंबर आहे इथं व्हॉट्सअपचा, ठीक आहे, मेसेज करा.
Om, yes, chances आहेत, बट तुमची Choice filling प्रॉपर पाहिजे. Deepak Wathore, yes, chances last stray वॅकन्सीपर्यंत try करावं लागेल. ठीक आहे. बघा, ज्यांना ज्यांना Choice filling घ्यायची आहे Cap 3मध्ये, ज्यांना ज्यांना कॉलेज पाहिजे असेल, ठीक आहे, त्यांनी मला मेसेज करा व्हॉट्सअपवर, तुमची Choice filling करून देईल. ठीक आहे. Sneha, yes, depend on your choice filling. Okay, so जर Choice filling प्रॉपर केली तर नक्कीच मिळेल. तशी Choice filling बघा, आता Cap 3मध्ये तुम्हाला जे कॉलेज भेटेल ते तुम्हाला कंपल्सरी घ्यावंच लागणार आहे. ओके, त्याच्यात तुम्हाला काहीही कन्सेशन नाही आहे. ओके, नाही, गोंदियापेक्षा पण चांगलं कॉलेज मिळेल ना जर पाहिजे असेल तर. शांतीलाल पवार सर, तुम्हाला तर येस, चॉईस फिलिंगवर मॅटर करते, तुम्हाला मिळू शकतं sir. BMS Shantilal Pawar sir, तुम्ही व्हॉट्सअपवर मेसेज करा. ठीक आहे. प्रदीप घुगे, येस, फिक्स मिळेल, depend on your choice filling. Okay. Edits 362ला BMS 100% मिळेल, Cap 2मध्ये पण मिळालं असेल may be. Sneha, yes, chances तर आहेत, depend on your choice filling. ठीक आहे. येस, विजय गायकवाड सर, चान्सेस तुमचे आहेत स्ट्रे व्हॅकन्सीपर्यंत तरी at least. Shivam, yes, BMS semi मिळेल, Cap 3मध्ये पण मिळू शकतं, Choice filling प्रॉपर करावी लागेल तेवढी. Choice filling कशी करावी त्याचा व्हिडिओ ऑलरेडी आहे यूट्यूबवर चॅनलवर. ठीक आहे. स्नेहा, ते तर counseling घेतल्यावरच सांगू शकतो तुम्हाला. ओके. महेंद्र महारुद्र मुरकुटे सर, तुम्हाला ते तुमच्या चॉईस फिलिंगवर डिपेंड आहे की तुम्हाला मिळेल की नाही Cap 3ला, नाहीतर तुम्हाला परत एकदा स्ट्रे व्हॅकन्सीपर्यंत वेट करावं लागेल. हॅलो.
येस, फिजिओस्कोप, येस, मिळेल ना. प्रायव्हेट BMS मिळेल, नक्की मिळेल, का नाही मिळणार? Choice filling बरोबर केली तर नक्की मिळेल, 100% मिळेल. येस, प्रायव्हेट BMS मिळेल 287 मार्क्सवर. ओके. प्रकाश कवाळे सर, तुम्हाला पण मिळेल प्रायव्हेट BMS. Yes, तुम्हाला Cap 3मध्ये पण मिळेल जर तुम्ही Choice filling बरोबर केली तर. हाँ, आपको मिल सकता है ना सानिया, आपको नहीं मिला क्या शायद Cap 2 में? आप Choice filling बस अच्छे से कीजिए, मिल जाएगा. मानसिंग सावंत सर, येस, मिळून जाईल कॉलेज. Choice filling मात्र बरोबर करा. राहुल पवार, येस, 100% मिळेल, बट तुमच्या Choice फिलिंगवर डिपेंड करतं की मिळेल की नाही.
ठीक आहे. सध्या कोणी कॉल करत असेल मला तर कॉल नका करू, व्हॉट्सअपवर मेसेज करा फक्त. तुम्हाला लाईव्ह संपल्यावर रिप्लाय येऊन जाईल. ओके. एडिट्स ते तर तुम्हाला Choice filling घेतल्यावर सांगू शकतो की कोणतं कॉलेज मिळेल. हाँ, ZK gamer आपको मिल सकता है. आपको कैप 2 में भी मिलना चाहिए था, बट अनफॉर्चुनेटली नहीं मिला. आप अभी Choice filling अच्छे से कीजिए तो आपको मिल जाएगा 100%. येस करण पाटील, मिळू शकतं ना. तुमची फक्त Choice filling तिथे प्रॉपर पाहिजे. ठीक आहे. आणि Choice filling जर कोणाला घ्यायची असेल तर नंबर आहे कमेंट्समध्ये. ठीक आहे, 7219592065. तुम्ही मला व्हॉट्सअपवर मेसेज केला तर तुम्हाला रिप्लाय येऊन जाईल. तुम्हाला पेड चॉईस फिलिंगमध्ये तुम्हाला करून दिली जाईल, प्रॉपर Choice filling लिस्ट मिळून जाईल आणि तुम्हाला तिथे सीटसुद्धा मिळेल BMSची. ठीक आहे. सो अजून 2 मिनटं आहेत, काही क्वेश्चन असतील तर विचारा, कारण लाईव्ह एंड करणार आहे मी अजून. ठीक आहे. हरिओम कीर्तनमाला, त्याच्यासाठी तुम्हाला Choice filling घ्यावी लागेल सर, तेव्हा तुम्हाला सांगू शकतो मिळेल की नाही. पेड counseling घेतली आहे का तुम्ही माझी? हो, तर तुम्हाला मग नक्की मिळेल ना. हो, आता सीट्स हे तरी कमी आहेत कॅप राऊंड 2 पेक्षा. ठीक आहे, बट न्यू कॉलेजेस आलेले आहेत. ठीक आहे, सो that's why आपल्याकडे चान्सेस आहेत कॅप 3मध्ये मिळण्याचे. 7 न्यू कॉलेज आलेले आहेत BMSचे, राईट? आणि BHMSचे सुद्धा न्यू कॉलेज आले, म्हणजे आपल्याकडे आहे अजून होप की आपल्याला मिळेल कॉलेज. येस, 427वर मिळेल कॉलेज तुम्हाला. ठीक आहे, सो मी लाईव्ह एंड करते. बघा, ज्यांना Choice filling पाहिजे त्यांनी व्हॉट्सअपवर मेसेज करा. ओके, त्यांना लिस्ट मिळून जाईल 1 किंवा 2 वाजेपर्यंत आजच. Okay, so all the best. Choice filling मात्र प्रॉपर करा, कारण हा आपला लास्ट चान्स आहे की तुम्हाला जर चांगलं कॉलेज पाहिजे असेल तर.
Yes, happy Diwali to all. So चांगली Choice filling करा आणि तुम्हाला चांगलं कॉलेज मिळावं अशी. हो निलेश पवार, मिळेल ना BHMS. तुम्ही Choice filling प्रॉपर केली तर मिळेल ना. येस, 308वर मिळेल. मी सांगितलं आहे, आन्सर दिलं आहे याचं क्वेश्चनचं. Choice filling करा, तुम्हाला मिळेल 308वर. हो मिळेल कमलाकर सर, तुम्हाला पण मिळेल. तुम्ही Choice filling चांगली करा. ठीक आहे. सो ज्यांना ज्यांना Choice filling करायची असेल त्यांनी मेसेज करा, नंबर आहे इथे कमेंट सेक्शनमध्ये. Okay, so bye.